मेळघाट अमरावती येथील आदिवासी व्याघ्र प्रकल्पातील गावांच्या समस्यांबाबत राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि राष्ट्रीय आदिवासी छात्र संघातर्फे जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले. मेळघाट अमरावती येथील आदिवासी व्याघ्र प्रकल्पातील गावांचे योग्य पुनर्वसन न करता कोणताही मोबदला, जमीन, प्लॉट, घर, लाईट, पाणी, शाळा, उदरनिर्वाह स्था साधन न पुरविता बळजबरीने होत असलेल्या त्या विरोधात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि राष्ट्रीय आदिवासी छात्र संघमार्फत तीन चरणात आंदोलन होत असून बावीस मे रोजी प्रथम प्रथम चरणात जिल्हा कचेरीवर निवेदन सादर करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि राष्ट्रीय आदिवासी छात्र संघाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन सादर केले. निवेदन देतेवेळी जिल्हा प्रभारी नामदेव घोडमारे, अभय रंगारी, डिलेश्वरी ढोणे, विशांत श्यामकुवर, विशाल बागडे, मनोज उईके आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
मी नामदेव घोडमारे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद जिल्हा प्रभारी या नात्याने आज दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीसला महामहिम राष्ट्रपती स- यांना जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. विषय असा आहे की अमरावती, महाराष्ट्र येथून विस्थापन झालेले आठ गावे गुल्लरघाट, केलपाणी, सोमवाना सोमठाणा खुर्द, सोमठाणा बुजुर्ग, धारगड, नागरतास, आमोना, बारुखडा या गावाचे सन दोन हजार अकरा बारा ते दोन हजार बारा तेरामध्ये पुनर्वसनाच्या नावावर आदिवादी आदिवासी बांधवांचा अशिक्षित असल्याचा फायदा घेऊन विस्थापन करून खूप मोठे षडयंत्र घडवून आणले आहे. यांच्या विरोधात संघटनेने आणि आदिवासी बांधवाने वेळोवेळी दोन हजार सतरापासून निवेदने, आंदोलने केली. मात्र शासनाने आणि प्रशासनाने, लोकप्रतिनिधीने त्याची कोणतीही दखल घेतलेली नाही.